नाशिकमध्ये पुन्हा हिट अँड रनची घटना घडली. नाशिकच्या त्र्यंबक रोडवरील पपाया नर्सरीजवळ रात्रीच्या सुमारास हा अपघात घडलाय. रस्त्यावर उभ्या असलेल्या एका युवकाला भरधाव वेगानं जाणाऱ्या कारनं दिली जोरदार धडक. अपघातानंतर युवकाला जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी केलं दाखल, मात्र उपचारापूर्वीच युवकाचा मृत्यू झाला. नाशिकच्या बारदान फाटा परिसरात हिट अँड रन प्रकरण घडून अवघे काही तास उलटत नाही तोच पपाया नर्सरीजवळ पुन्हा अपघात घडला. सरफुद्दीन अन्सारी असं मयत तरुणाचं नाव आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.